छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल बाहेर सुरक्षा वाढवण्यात आली आहे. तिथली ही दृश्य आपण पाहतोय. मोठ्या प्रमाणात पोलीस दाखल झालेत. प्रवीण मुंडे डीसीपी आणि मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस दाखल झालेत. या क्षणाची अतिशय महत्त्वाची दृश्य आपण पाहतोय. CSMT स्टेशनची ही दृश्य आहेत. या ठिकाणी सुरक्षा वाढवण्यात आली आहे कारण मोठ्या प्रमाणात मराठा आंदोलक या ठिकाणी जमलेले आहेत. तर डीसीपी प्रवीण मुंडे आणि त्यांची मोठी पोलिसांची कुमक देखील या ठिकाणी वाढवण्यात आली आहे. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी मयूर राणे आपल्यासोबत थेट जोडले गेलेत. मयूर, आपण पाहतोय CSMT स्टेशनवरची ही दृश्य आहेत आणि पोलीस बंदोबस्त देखील वाढवण्यात आलाय. सध्या काय परिस्थिती आहे?
नक्कीच पाहायला गेलं तर मी आता बृहन्मुंबई महानगरपालिकाच्या गेटच्या बरोबर चौकामध्ये आहे. तुम्ही पाहू शकता इथे पोलीस बंदोबस्त आहे सध्या वाढवण्यात आलेला आहे. जे आंदोलक आहेत ते सकाळपासून इथे रस्त्याच्या मध्यभागी उभे राहून आंदोलन करत असते. पाहायला गेलं तर आता पोलिसांचा जे DCP आहेत इकडचे मुंडे आणि पोलीस अधिकारी असतील किंवा इतर पोलीस अधिकारी असतील ते सर्वत्र आता रस्त्यावर उतरलेले आहेत आणि पूर्ण रस्ता आहे तो जाम केलेला होता. मात्र आता सगळ्यांना साईडला करण्यात येत आहे. रस्ता आहे तो तुम्ही पाहायला गेलं तर मोठमोठ्या रांगा आहेत त्या वाहनांच्या दोन्ही साईडने सध्या लागलेल्या आहेत. कुठे ट्रॅफिक जामचा देखील प्रॉब्लेम आहे, इश्यू आहे तो सध्या आता मुंबईत जाणवता लागलेला आहे. मात्र आता पाहायला गेलं तर पोलीस अधिकारी असतील ते स्वतः रस्त्यावर उतरून जे आंदोलक आहेत ते सध्या आता त्यांना साईडला करण्याचा किंवा आझाद मैदानात जाऊन बसण्याचा आहे तो सल्ला सध्या देत आहे. एका साईडला पाहायला गेलं तर मनोज जरांगे पाटील यांचा आज तिसरा दिवस आहे आंदोलनाचा. मात्र आता पाहायला गेलं तर मोठ्या संख्येने अजूनही आंदोलक आहेत ते मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. त्याचा कुठेतरी फटका आहे तो मुंबईकरांना बसू शकतो. त्यात उद्या पाहायला गेलं सोमवार आहे, कामावर येणारे जे ऑफिसेस आहेत ते सध्या उद्या चालू होतील, सुरुवात होईल कामावर यायला. मात्र त्यांचा प्लस कामावर येणारे नागरिक असतील आणि आंदोलक असतील उद्या देखील इथे मोठ्या प्रमाणात गोंधळ देखील होऊ शकतो, कारण का उद्या मोठ्या प्रमाणात गर्दी देखील या ठिकाणी होऊ शकते. मात्र पाहायला गेलं तर आता तुम्ही पाहू शकता की वाहनांच्या रांगा आहेत त्या सध्या लागलेल्या आहेत. आंदोलक आहेत ते सध्या रस्त्याच्या बरोबर मध्यभागी उभे आहेत. कुठेतरी पाहायला गेलं तर प्रवीण मुंडे हे DCP इकडचे आणि ॲडिशनल CP देखील या ठिकाणी आहेत.
नक्कीच धन्यवाद मयूर, तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल.
पाहायला गेलं तर एक
आपण पाहतो या दृश्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात पोलीस दाखल झालेले आहेत. CSMT station बाहेरची ही दृश्य आहेत. डीसीपी प्रवीण मुंडे आणि त्यांच्यासोबत त्यांचे इतर पोलीस अधिकारी देखील या ठिकाणी दाखल झालेत आणि सोबतच ॲम्ब्युलन्स देखील या ठिकाणी तैनात करण्यात आली आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.